गॅजेट आणलं आहे अशी माहिती मिळाली, काही कागदपत्र हैदराबादवरून शंभूराजे साहेबांनी आणलेत अशी माहिती मिळाली होईल. शेवटी आंदोलक हे मराठा समाज, त्यामुळं आशा ठेवणं, अपेक्षा ठेवणं गरजेचं आहे. आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की मराठा आणि कुणबी एकच जे त्र्याऐंशी क्रमांकाला आहे त्याच्यावरती सरकार निर्णय घेईल, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आमच्या मागा व्याख्याप्रमाणे करल ही आहे. आणि ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठ्याला सरकार कुणबी प्रमाणपत्र देऊन देणार याची सुद्धा आम्हाला आशा आहे.
तसे संकेत मिळाले सरकारकडून काही पॉझिटिव्ह?
काय संकेता फेंकेताची गरज आहे कोणाच्या? मराठी आहेत ना संकेत तयार करायला लावायला.
नाही नाही म्हणजे सरकार काही असेल तुम्ही जसं पद्धतीने मानताय.
सरकार असो नसो, आम्ही सरकारवर विरोधावर भरोसा ठेवतच नाही जास्त. शंभूराजे साहेबांवरती ठेवला आहे. आम्ही खंबीर आहेत मिळवायला, कारण आमचे आमची ताकद आम्हाला माहिती आहे, आम्ही काय काय मिळू शकतो. महाराष्ट्राला काही टप्पे राहिलेत आमचे, त्यानंतर महाराष्ट्राची बैठक घेऊन जाहीर ठरवून टाकू काय करायचे पुढं, दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे का पाडायचे. कालचा तर तो महासागर बघून खरंच काय बोलावं काहीच कळत नाही. इतका भयंकर आलोट गर्दी बीडमध्ये उसळली होती, खूप मोठा महासागर. प्रत्येक जिल्ह्यात राज्यातल्या तसंच होणार आहे. जालना असो, संभाजीनगर असो, महाराष्ट्रातले सगळे जिल्हे जे जे असतील आता, पुणे हे, नाशिक हे, त्यानंतर मला वाटतं सोलापूर, कोल्हापूर, नगर, असे बरेचसे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आता पुढचा टप्पा जे पडणार आहे सगळीकडे होणार. का बरं एकत्र नाही यायला पाहिजे? जालन्यातला संभाजीनगरचा मराठा इतिहास ताकदीनं येणार. जर त्यांना आरक्षण असून ते आमच्या विरोधात विष पेरणार असले, आरक्षण असून देऊ नका म्हणत असले, तर आमच्या सरकारी नोंदी सापडल्या त्या रद्द करा म्हणत असले, तर हा कोणचा विचार आहे भरभटल्याला? मग ह्या विचाराच्या विरोधात मराठा समाज घरी का बसणार? इथं राजकारणाचा काय संबंध आहे? कोणत्याही पक्षात असू द्या मराठा, कारण मराठा समाज हा प्रचंड संख्येनं मोठा आहे, विखुरलेला आहे, सगळ्या पक्षात आहे. पण इथं जातीचा विषय, इथं राजकारणाचा विषय नाही आहे. त्यामुळं सगळ्या पक्षातले मराठे, शेतकरी मराठे, कामगार मराठे, सगळेचे सगळे आजसुद्धा हातातले कामं बाजूला टाकून या शांतता रॅलीत सहभागी होणार आहेत. छगन भुजबळला दंगली घडवायच्यात आणि मराठ्याला त्या होऊ द्यायच्या नाहीत, म्हणून शांततेच्या या रॅल्यात या रॅल्यात आणि मराठा आरक्षणासाठी सुद्धा या रॅल्यात. त्यामुळं जिल्ह्या जिल्ह्यातला मराठा ताकदीनं हातातले कामं फेकून बाजूला एकत्र येणारे मिळेल त्या वाहनानं मराठा समाज जालन्यासह संभाजीनगरच्या सुद्धा कार्यक्रमात सहभागी होणार आहे. त्यांना आरक्षण असून जर ते एकत्र यायला लागले तर आमचे का झोपणार आहेत घरी? कारण याच्यात राजकारणाचा काही संबंध नाही ना, इथं जातीचा प्रश्न आहे. आणि त्यांना जसा त्यांचा जातीचा गर्व आहे, स्वाभिमान आहे, तसा माझ्याही घराघरातल्या मराठ्यांना स्वतःच्या जातीचा गर्व आहे, स्वाभिमान सुद्धा आहे. कारण घराघरातले मराठ्यांचे लेकरं मोठे होणार आहेत. मराठ्यांना विनंती, शांततेत सगळ्यांनी यायचं, शांततेत सगळ्यांनी वापस जायचं, पण घरी कोणी राहायचं नाही. ताकदीनं सगळ्यांना बाहेर पडायचं, आपण आपले घरं बंद करायचे. शहरातल्या मराठ्यांनी, ग्रामीण भागातल्या सगळ्या मराठ्यांनी जिल्ह्या जिल्ह्याच्या ताकदीनं एकत्र यायचं, ही सगळ्यांना विनंती आहे. मराठा समाज उघडा पडू द्यायचा नाही. ज्यावेळेस या चळवळीत आम्ही समजा नव्हतो किंवा लहान लहान होतो तेव्हापासून हे लफडे बघतो आम्ही. हे गोंधळ केला आणि तेव्हा राडा केला, हे फक्त राडे करायला निवडून दिलेले आहेत लोकांनी. हे लोकांना येडं काढायसाठी हे फक्त लोक निवडून देतात, आपले कामं करतील म्हणून, पण हे त्याचा गैरफायदा घेतात, तिथं जाऊन नुसते गोंधळ घालतात, प्रश्न हे सोडत नाही आहेत. त्यामुळं हे दोन्ही सारखेच आहेत, हे एकाच माळेचे म्हणे आहेत हे नमुने. यांना आता पुढं कळल, जर मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर आपण मराठ्यांच्या बाजूने बोललो नाहीत. सरकारचं म्हणणं आहे आम्हाला मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं असं त्यांच्या बाईट आहेत, तर मग विरोधक का जात नाहीत? बरं ते नाही आलेत, नाही आले, यांना द्यायला काय झालं? नाही आलेत, नाही आले, द्यायचे हाकून तसेच. तुमची इच्छाशक्ती आहे ना मराठ्याला द्यायची, द्या ना. उगं कायला कोलिता एकामेकावर, ते नाही आले आणि हे नाही आले, हे सगळे सगळे सारखे आहेत. आम्ही बघतो कसं मिळवायचं, आम्ही बघतो.
तुमच्या व्यासपीठावर आलेली काही तर हो मंडळी होती ज्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला, आता ते बैठकीला सुद्धा दिसत नाही कधी, जेव्हा सार्वजनिक बैठक बोलवली जाते.
त्याचा आणि याचा काही संबंध नाही ना. व्यासपीठावर तो कोणाच्या बसले होते, त्यांच्या बसले होते. फार व्यासपीठ मोडायची वेळ आली त्यांची तर.
नाही मग साथ साथ देत नाहीत.
तिथं जातीचा प्रश्न होता, तिथं जातीचा प्रश्न होता म्हणून ते एकत्र आले. आमचे एकत्र येतात कधी कधी, नाही आले तर आम्ही काय कुठं कवर नाराजी दाखायचं, ते कुठं नाराजी दाखवतात, ते त्यांच्या जातीच्याच बाजूने वडीत येत, त्यांच्यात काय ते विषय ठेवत नाहीत. हा विषय आपला नाही आहे, तरी पण विषय नसणारे सुद्धा विषय घ्यायला लागलेत, आमचेही घेतात, घ्यायला लागलेत. इथून पुढे विनंती आहे, या, ते बी यायला लागलेत, सगळ्या क्षेत्रातले यायला लागलेत. परत असे काही क्षेत्र आहेत की त्यांना जातीचा विषय मांडता येत नाही, तरी काहींनी अंधारातून मांडला, काहींनी उजेडातून मांडला, काहींनी मागून फुस लावली, काही बोलू लागले. म्हणजे जे क्षेत्र नव्हते त्या क्षेत्रातले पण उतारले. तसं मराठ्यांनी सुद्धा सगळ्या क्षेत्रातले उतरला. त्यांचं जरा बघा, शिका जरा त्यांचं, ते कोणत्याही क्षेत्रात असली तरीही त्यांची त्याच्यात येता येत नसलं तरी ते येते जातीकडून राहतात. आपल्याही मराठ्यांनी जरा लक्ष घाला बारीक, सगळ्यांनी हातातले कामं सोडून तुम्ही सुद्धा एकत्र या, सगळेचे सगळे मराठी. कारण इथं राजकारणाचा विषय नाही, इथं विषय जातीचा आहे. ते जातीसाठी एकवटले, तुम्ही सुद्धा एकवटा. मी तर हटत नाही, तुमचा मुलगा म्हणून मी लढणार आहे आणि येऊ दे कोणाकोणाला एकत्र यायचं ती, मी त्यांची पाठ पुरवतो, पण ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय सोडत नाही. आणि आम्हाला टॉनिकाची नाही गरज लागत, आम्हाला अन्याय झालेला सहन होत नाही करणारांकडून. सत्ता पद मराठ्यांनीच दिले, मतं मराठ्यांनीच केले, वेळ निघून गेली की अन्याय करायला सुरुवात केली. तुम्ही अवश्य तुमचा आनंद साजरा करावा, पण आमच्या दारात कुठं? तुमचा आनंद अवश्य तुम्ही साजरा करा, आमच्या दारात कुठं?
ही कोणची पद्धत आहे? तुमच्या तिकडं गुलाल उधळा, तोफा लावा, तुम्हाला काय करायचं करा, डीजे लावा, आमच्या दारापुढे एक एक घंटा का? ही ही अन्यायाची चिडे तुम्हाला आरक्षण मिळालं, तुम्ही दुसऱ्यावर अन्याय करायला लागले म्हणजे दुसऱ्याचे लेकरं तुमच्या लेकरासारखं बघत नाहीत तुम्ही. आम्ही कसं कवर अन्याय सहन करणार आहेत? ठीक आहे, बघू, संयमानं घेऊ आम्ही. वेळ येते प्रत्येकावर, दिवस बदलत येत, बदलू आम्ही सुद्धा दिवस. आणि मराठ्यावर अन्याय झालेला तर हिशोब तर होणारच. परवा झालं होतं, काल तर वेगळ्या विषयात झालं होतं की व्हॅलिडिटी दिली जात नाही, त्या व्हॅलिडिटी देण्यात याव्यात याबाबतही झालं. आणि आजही मी आपल्या चॅनलच्या बंधूच्या सगळ्याच्या माध्यमातून सरकारला सांगतो की नोंदी शोधायच्या बंद केलं आहे, ते सुरू ठेवा, प्रमाणपत्र द्या. आणि पोरांना एवढ्या अडचणी यायला लागल्यात, व्हॅलिडिटी जातीयवाद करणारे, जातीय द्वेषानं जे बरबाटलेले काही काही अधिकारी आहेत, काही खूप चांगले तो ते जाणून बुजून व्हॅलिडिटी देत नाहीत. पोरांच्या भविष्याचा प्रश्न आहे. मुख्यमंत्री साहेबाला, गृहमंत्री साहेबाला आणि देसाई साहेबांना, शंभूराजे साहेबांना जाहीरपणानं सांगतो की व्हॅलिडिट्या थांबवू नका. एम पी एस सीच्या पोरांनाही अडचणी यायला लागल्यात, तेही प्रश्न सोडा, काय अडचणी यायला लागल्यात त्याही जाणून घ्या. पोरांना ई डब्ल्यू एस काहींना लागू झालं आहे, काहींना दिलं जात नाही. तुम्ही दहा टक्के दिले ते ई सी बी सीचे प्रमाणपत्र पत्र काढायला अडचणी यायला लागल्यात. पोरांच्या त्या ॲडमिशनचे दिवस आहेत, काहींचे ग्राउंड झालेले आहेत, काहींचा नोकरीचा विषय. अशी मराठ्यांची अडवणूक तुम्ही करू नका, कारण आम्ही सहन करतोय. थोडं हेही लक्षात घ्या तुम्ही की आमच्याही पोरांचे जर नुकसान होणार असले तर आम्ही पण आता नाही सहन करणार बरं. हे सरकारनं जरा समजून घ्या. आम्ही प्रत्येक वेळेस शांततेनं हाताळतो, याचा अर्थ तुम्ही आमच्या पोरांचं वाटोळं करावं असं अजिबात नाही. तुम्ही पोरांना ते सर्टिफिकेट निघाला, ई सी बी सीचे त्रास व्हायला लागलाय आणि नुसतं दिलं दिलं म्हणून तिथं विधानसभेत आरडता सगळेजण, पण पोरांना इकडं निघत नाही आहेत, अधिकारी जाणून बुजून निघू देत नाहीत. नोंदी निघाल्यात, कुणबी प्रमाणपत्र निघाल्यात, पण व्हॅलिडिटीसाठी मुद्दाम टाळाटाळ करतात. म्हणजे त्याच्या हातातला वेळ गेला पाहिजे, नंतर द्यायचं, म्हणजे त्याचं पार वाटोळं झाल्यावर द्यायचं. ताबडतोब देण्याचे आदेश सरकारनं करावी, सरकारला विनंती. चल, धन्यवाद.
एवढी गर्दी बघूनही सरकारचे डोळे उघडले नाही तर पुढचं पाऊल काय असेल?
उघडीन ना मी येऊन, समाज बी उघडीन, नाही उघडत असे दोन्ही बोटां धरून उघडी त्यांची. हा.